यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा अभ्यासणार आहोत. उतारा क्रमांक एक. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी एन एम एम एस, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप सॉरी पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाचा तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हिनिंग. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली उतारा उतारा क्रमांक एक आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण उतारा वाचन करण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, तर अगोदर आपल्याला सर्वप्रथम प्रश्नांचं वाचन करायचं आहे. आपण काय करतो, अगोदर प्रश्नांचं वाचन करूया, प्रश्न आणि त्यांच्या पर्यायाचं वाचन करूया. वेगळी पद्धत आहे थोडीशी, पहा सोपी आहे. यामुळे आपल्याला उतारा ही नवीन पद्धत आहे, यामुळे आपल्याला काय होईल, उतारा लवकरात लवकर आणि अचूकपणे त्याचे उत्तर आपल्याला शोधता येतील किंवा आपल्याला मिळतील. तर काय करायचं, सर्वप्रथम आपण या उतार्याखालील पाच प्रश्नांचं वाचन करू. पहिला प्रश्न काय आहे, फुटबॉलचे नियम बनवले गेले. पर्याय ए, प्रेक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी, बी, खेळाचे नियंत्रण करण्यासाठी, सी, त्याला सोपे करण्यासाठी, डी, तो लोकप्रिय करण्यासाठी. प्रश्न क्रमांक दोन काय आहे? प्रश्न क्रमांक दोन, फुटबॉल खेळला जातो दोन संघामध्ये. ए, प्रत्येकी नऊ खेळाडूंच्या, बी, प्रत्येकी दहा खेळाडूंच्या, सी, प्रत्येकी अकरा खेळाडूंच्या, डी, प्रत्येकी बारा खेळाडूंच्या.
प्रश्न क्रमांक तीन, खेळाडू चेंडूचे नियंत्रण करतात. ए पायांनी, बी हातांनी आणि पायांनी, सी डोक्यानी आणि पायांनी, डी मित्र आणि प्रेक्षक यांच्यासह. मित्र आणि प्रेक्षक यांच्यासह. प्रश्न क्रमांक चार, गोली आपल्या हाताने चेंडूला स्पर्श करू शकतो. मैदानात कोठेही, बी रेफरी समोर, सी पेनल्टी क्षेत्राच्या बाहेर, डी पेनल्टी क्षेत्राच्या आत. प्रश्न क्रमांक पाच आणि शेवटचा प्रश्न. आपल्याला उतार्याखाली पाच प्रश्न असतात, त्या पाच प्रश्न आणि त्यांचे पर्याय आपण वाचन करत आहोत. पाचवा प्रश्न आहे, जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे कोणता? व्हॉलीबॉल, बी क्रिकेट, सी बुद्धिबळ, डी फुटबॉल. आता या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, पाच उतारा, उतार्याच्या खालील पाच प्रश्न आणि त्या प्रश्नाखालील चार चार प्रत्येकी चार चार पर्यायांचं वाचन केलंय. आता आपण काय करू, उतार्याकडे जाऊ. आता उतारा वाचन करू. आता काय होतं, आपण हे प्रश्न आणि त्याचे पर्याय वाचल्यामुळं आपल्याला काही प्रश्न याच्यातले लक्षात राहतात आणि उतारा वाचन करतेवेळी आपल्याला ह्याचे उत्तरं मिळतात. काय असतं माहिती आहे का, नवोदयला आपल्याला चार उतारे येतात, प्रत्येक उतार्याच्या खाली पाच प्रश्न असतात, चार उतार्याचे एकूण वीस प्रश्न होतात आणि गुण किती आहेत, पंचवीस गुण आहेत. म्हणजे एक प्रश्न नवोदयचा गणिताचा असेल, बुद्धिमत्तेचा असेल किंवा भाषेचा असेल, प्रत्येक प्रश्न हा सव्वा मा-, मार्काचा आहे किंवा सव्वा गुणाचा आहे. गुण किती आहेत, सव्वा, सव्वा गुण आहेत. ऐंशी प्रश्न आहेत आणि गुण शंभर आहेत, म्हणजे एका प्रश्नाला सव्वा गुण, ऐंशी प्रश्नाचे शंभर गुण होतात. आलं का लक्षात? चला पुढं, फोन करू नको दादा. आता आपण उतारा वाचन करू. पहा, फुटबॉल हा जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे. तो जगातील प्रत्येक देशात खेळला जातो. फुटबॉलचे नियम फुटबॉलचे नियम ब्रिटनमध्ये अठराशे साठमध्ये बनवले गेले. या खेळाचे नियंत्रण करण्याकरिता तेव्हा दी फुटबॉल असोसिएशन तयार झाली. हा खरोखर एक सरळ साधा खेळ आहे. यामध्ये प्रत्येकी अकरा खेळाडूचे दोन संघ परस्पर विरुद्ध संघांच्या गोलमध्ये चेंडू घालण्याचा प्रयत्न करतात. या खेळामध्ये अकरा खेळाडूचे दोन संघ असतात. अकरा खेळाडूंचे किती? दोन संघ असतात.
खेळाडू आपल्या पायांनी अथवा पहा खेळाडू आपल्या पायांनी अथवा डोक्याने चेंडूचे नियंत्रण करतात. पायांनी अथवा डोक्याने चेंडूचं नियंत्रण करतात, पण त्यांना चेंडूला हाताने अथवा बाहूने स्पर्श करण्याची अनुमती नाही. पाया पाय आणि हातानेच त्या चेंडूचं नियंत्रण करता येतं, बाहू किंवा हात लावता येत नाही. पण त्यांना चे त्यांना चेंडूला हाताने अथवा बाहूने स्पर्श करण्याची अनुमती नसते. केवळ गोली पहा, गोली म्हणजे गोलकीपर, तेवढा चेंडूला हात लावू शकतो. गो गोलकीपरच काय, गोलकीपरलाच परवानगी आहे कशी चेंडूला हात लावायची, आणि ते सुद्धा केवळ आपल्या गोल समोरील पेनल्टीच्या क्षेत्रामध्ये, ते सुद्धा कुठं, गोल समोरील पेनल्टीच्या क्षेत्रामध्येच त्याला हात लावता येतो, अन्यथा दुसरीकडे गोलकीपर जाऊन त्या चेंडूला हात लावू शकत नाही. आलं लक्षात? तर मग आता आपण ह्याच्यातले बरेचसे आपण प्रश्न वाचन केले होते, ते प्रश्न वाचन करून उतारा वाचन केला होता, त्यामुळे आपल्याला बरेचशा प्रश्नांचे उत्तर इथे मिळालेले आहेत. आता आपण पहिल्या प्रश्नाकडे जाऊ. लोखंडे, पहिला प्रश्न काय आहे? फुटबॉलचे नियम बनवले गेले ए प्रेक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी, बी खेळाचे नियंत्रण करण्यासाठी, सी त्याला सोपे करण्यासाठी, डी तो लोकप्रिय करण्यासाठी. तर फुटबॉलचे नियम कशासाठी बनवले गेले? तर खेळाचे नियंत्रण करण्यासाठी. फुटबॉलचे नियम ब्रिटनमध्ये अठराशे साठमध्ये बनवले गेले खेळाचे नियंत्रण करण्याकरिता. कशासाठी? खेळाचे नियंत्रण करण्याकरिता. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आलं का लक्षात? बीचं वर्तुळ काळू करूया आपण. पर्याय क्रमांक बी किंवा दोन आलोकी का आहे पहा. नवोदयला आपल्याला पर्याय क्रमांक ए बी सी डी असतात नवोदय आणि सैनिक स्कूलला, आणि स्कॉलरशिपला एक दोन तीन चार असतात पर्यायाचे क्रमांक. सई, टापरे, विश्वेकर, गावित, आलोकी, कांबळे, जान्हवी अँड वैष्णवी, चौरे, संजय, सांगळे, पर्याय क्रमांक डी सांगळे, श्रेया विश्वेकर, तांबे बी, आदित्य आडविलकर. सर कोणत्या पुस्तकातील आहे? हे पुस्तक आहे नवनीत प्रकाशनाचं, नवोदयचं पुस्तक आहे.
शिंदे, गावित, खाडे. आपल्याला दोन तीनशे उतारे घ्यायचे, बरेचसे वेगवेगळ्या पुस्तकातून आपण उतारे घेणार आहोत. तुम्ही जे पुस्तकं मागवलात त्या पुस्तकातील सुद्धा सर्व उतारे आपल्याला घ्यायचे आहेत. देवरे, मंथनचा निकाल जाहीर झाला आहे. हो, जाहीर झाला आहे निकाल. चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक दोन. ज्यांचं ज्यांचं आलंय त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न काय आपल्यासाठी, फुटबॉल खेळला जातो दोन संघामध्ये, दोन संघामध्ये खेळला जातो. ए प्रत्येकी नऊ खेळाडूंच्या, बी प्रत्येकी दहा खेळाडूंच्या, सी प्रत्येकी अकरा खेळाडूंच्या, डी प्रत्येकी बारा खेळाडूंच्या. आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे प्रत्येकी अकरा खेळाडूंचे दोन संघ असतात, प्रत्येकी अकरा खेळाडूचे दोन संघ असतात या ठिकाणी दिले पहा. म्हणजे काय, फुटबॉल खेळला जातो दोन संघामध्ये, प्रत्येकी अकरा खेळाडू. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी. वर्तुळ काळं करतेवेळी वर्तुळाच्या बाहेर अजिबात येऊ द्यायचं नाही. जर तुम्ही पर्याय क्रमांक सी लिहिला बरोबर आहे, पण वर्तुळाच्या बाहेर जर तुम्ही काळं केलेलं आलं किंवा अर्धवट वर्तुळ जर काळं केलेलं असेल तर गुण भेटत नाही तुम्हाला. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. गरुड, वीर, किवरे, श्रीमा ए भुसे, विश्वेकर, कोल्हे, गायकवाड, वाघमारे, दवे, मोरे, शौर्य, वेदांत, बनसोडे, सोनवणे. चला बलकी टाकतो मी, लिंक टाकेन मी, तिसरीच्या ग्रुपवर टाकेन मी किंवा सगळ्याच ग्रुपवर टाकेन, पाहून घ्या. सोनिया आठच्या नंतर टाकेन मी, आठपर्यंत आपल्या तासिका आहेत. चला दहीवाळे सर केंद्रात पहिला नंबर आला, अभिनंदन. चला ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक तीन. खेळाडू चेंडूचे नियंत्रण करतात. ए पायांनी, बी हातांनी आणि पायांनी, सी डोक्याने आणि पायांनी, डी मित्र आणि प्रेक्षक यांच्यासह. पा आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे खेळाडू आपल्या पायांनी अथवा डोक्याने चेंडूचे नियंत्रण करतात. कशाने करतात नियंत्रण? पायांनी आणि डोक्यानी. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक सी, पायाने आणि डोक्याने खेळाडू चेंडूचे नियंत्रण करतात. कोळसे, विश्वेकर, जुगदर, धपाटे, रजनी येरमे, लामतुरे, जोरावर, नवेकर, इंडेवार, कृष्णा जाधव, कोल्हे, साखरे, बंडेवार, वाघमारे, रणदिवे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाशिंबे, सई निंबाळकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाका, रोहिणी आलोकी, संग्राम खाडे, बुर्डे, राजवर्धन पांढरे, गायकवाड, आलोकी, खरात, मोरे, झोळ, रणदिवे. छान. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक चार. का आहे प्रश्न क्रमांक चार? गोली आपल्या हाताने चेंडूला स्पर्श करू शकतो. पर्याय ए मैदानात कोठेही, बी रेफरी समोर, सी पेनल्टी क्षेत्राच्या बाहेर, डी पेनल्टी क्षेत्राच्या आत. गोली आपल्या हाताने चेंडूला स्पर्श करू शकतो. ए मैदानात कुठेही, बी रेफरी समोर, सी पेनल्टी क्षेत्राच्या बाहेर, डी पेनल्टी क्षेत्राच्या आत. तर पहा, आपल्याला या ठिकाणी आपण उतार्यामध्ये काय दिले? गोली चेंडूला हात लावू शकतो. कुठं? गोलासमोर पेनल्टीच्या क्षेत्रामध्ये. कुठं? गो पेनल्टी क्षेत्राच्या आत. गोलासमोर पेनल्टी क्षेत्राच्या आत. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येतं. काय येतं? पर्याय क्रमांक डी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पांढरे, बोबडे, सावंत, संग्राम डोरखे, काळुखे, नवेकर, मोरे, स्वराज, गावित, शीतल, दवे, विश्वेकर, बेलपत्रे, राजवर्धन पाटील, केदार, खरात, झोळ, चौरे, गोसावी, गायकवाड, मानवी मुळजे, गरुड, राजवर्धन, आग आलोकी, खांडवी, सार्थक, शिवम झोळ. छान, व्हेरी गुड. श्रीदेवी बनसोडे, तांबे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक पाच. जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे काय? A volleyball, B cricket, C बुद्धिबळ, डी फुटबॉल. पहिल्याच ओळीमध्ये दिले बघा उतार्यामध्ये काय दिलेलं आहे? फुटबॉल हा जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे. कोणता लोकप्रिय खेळ आहे जगातील? फुटबॉल. कुठं आहे? पर्याय क्रमांक चार, म्हणजे पर्याय क्रमांक डी, सॉरी पर्याय क्रमांक डी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. व्हॉलीबॉल आहे का? नाही. क्रिकेट आहे का? नाही. बुद्धिबळ नाही. तर कोणता आहे? फुटबॉल. पर्याय क्रमांक डी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, श्रेया नरखेडकर दिसत नाही, परी मोरे दिसत नाही, धपाटे, गावित, स्वराज, अजय चिवडे, बनसोडे, गायकवाड, सार्थक गरुड, कळसाईत, आलोकी, विश्वेकर, गावित, गवारे. दिशूचा फोन कस का आला? तुला येईल का फोन दिशांचा? गायकवाड, वीर, झोळ. आलं का लक्षात? ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, या ठिकाणी उतारा क्रमांक एक संपलेला आहे. त्याखालील पाच प्रश्न पाहिलेले आहेत. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला, तर यानंतर साडेसात वाजता आपली बुद्धिमत्तेची तासिका आहे, तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. चला, जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.